पुढची एक महत्त्वाची बातमी येते, पुण्यातली बातमी अत्यंत गंभीर स्वरूपाची. पुण्याच्या हवेली तालुक्यात बेड अभावी एका रुग्णाचा मृत्यू ओढवल्याचं कळतंय. किरकटवाडीतल्या सत्तर वर्षांचे प्रमोद कळंबे यांचा यामुळे मृत्यू ओढवलाय. व्हेंटिलेटर अभावी त्यांचा मृत्यू ओढवल्याची अत्यंत धक्कादायक घटना समोर येते. हवेली तालुक्यातल्या कोरोना रुग्णांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होतीये अशीच माहिती आता समोर येते. नऱ्हेतील कोविड सेंटरमध्ये व्हेंटिलेटरची सुविधाच नसल्याची अत्यंत गंभीर बाब आता समोर येते. त्यामुळे अत्यंत भीषण प्रकार आपण म्हणू शकतो, अत्यंत दुर्दैवी प्रकार ते म्हणजे पुण्याच्या हवेली तालुक्यातल्या हवेली तालुक्यातली बातमी, एका बेड अभावी रुग्णाचा मृत्यू ओढवल्याची माहिती कळते. हवेली तालुक्यातल्या रुग्णांची यामुळे त्यांच्याकडे त्यांच्या प्रकृतीकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत असल्याचं आता समोर येतंय आणि त्यामुळे एका वृद्धाचा फक्त बेड मिळू शकला नाही, त्यामुळे घरीच मृत्यू ओढवल्याची अत्यंत गंभीर बाब समोर येते. कोरोनाची तीव्र लक्षणं असलेल्या रुग्णांना खरं तर वेळेतच ऑक्सिजनचा पुरवठा होणं अत्यंत गरजेचं असतं, ती जीवनावश्यक बाब असते त्यांच्यासाठी. पण आता जी माहिती समोर येते त्यानुसार अत्यंत चिंताजनक अशी परिस्थिती पुण्यात म्हणा म्हणावी लागेल, कारण पश्चिम हवेली तालुक्यातली आणखीन एक घटना समोर येते. नऱ्हे इथल्या कोविड केअर सेंटरमध्ये तिकोने यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. हे आणखीन एक प्रकरण आहे, पण या दोन्ही प्रकरणांविषयी अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आता आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, अत्यंत भीषण प्रकार म्हणावा लागेल, दोन्ही केसेस आम्हाला सविस्तर सांगाल.
रेणुका, खरंच हे म्हणजे काय बोलावं हे सुचत नाही अशी परिस्थिती आहे. दोन्ही केसेस, एक खानापूरची आणि एक किरकिटवाडीची. खानापूरची साधारण आठ तारखेची आणि किरकिटवाडीची नऊ तारखेची. हे दोन्ही शहराला लागून असलेली गावं आहेत, म्हणजे फार लांब नाही शहरापासून. मी शहराला लागून असलेल्या गावांची ही परिस्थिती आहे. तर इंटेरियर भागात गेल्यावर काय परिस्थिती होईल आपल्याला माहिती आहे. ग्रामीण भागात फक्त पी एस सी असतात, तिथे सुविधा नसतात, म्हणून ही अडचण येऊ शकते. ग्रामीण भागात कुठनं ॲम्ब्युलन्स मिळणार हाही प्रश्न आहेच म्हणा, प्रशासनाचे त्यांचे काही मर्यादा आहेत. पण हा जो पेशंट आहे पहिला तिकोने, त्याची टेस्ट आठ तारखेला पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याला इथं नरे गावात, म्हणजे पालिकेच्या हद्दीजवळचंच गाव आहे ते, तिथल्या कोविड सेंटरमध्ये ॲडमिट केलं त्याला. ते त्याची ऑक्सिजन लेवल खालावली म्हणून पालिकेने सांगितलं की याला ऑक्सिजन बे बेड तिकडे हलवा, म्हणून एका खाजगी हॉस्पिटलकडे गेले सगळे गाववाले. तर ह्या खाजगी हॉस्पिटलनं वीस हजार रुपये मागितले त्याला. ते गरीब घरातला मुलगा होता, त्यांच्याकडे पैसे नव्हते अक्षरशः. त्यानंतर पालिकेकडे यांनी फॉलोअप घेतला, झेडपीकडे फॉलोअप घेतला, या सरपंचांनी, निलेश जवळकर आहेत, तिथले पोलीस पाटील असतील, तिथले पी एस सीचे सेंटर प्रमुख, पण त्यांना ना बेड मिळाला ना ॲम्ब्युलन्स मिळाली. शेवटी आठ तारखेला हा चाळीस वर्ष तिकोनी युवक तडफडून मेला, तडफडून. आणि सेम घटना तशीच त्या दुसऱ्या दिवशी किरकिटवाडीत घडली. ते सत्तर वर्षांचे प्रमोद कांबळे, आणि त्यांना ना ॲम्ब्युलन्स मिळाली, ना बेड मिळालं, ना हॉस्पिटल मिळालं. खाजगी हॉस्पिटलवाले अक्षरशः लूट करतायत. ह्या सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं हेच आहे. आमच्याकडं सु सुविधा नाहीत ग्रामीण गाव, म्हणून आम्ही शहरात येतो किंवा आजूबाजूचे त्या उपनगरात हे हॉस्पिटल, ते हॉस्पिटल ॲडव्हान्स घेतल्याशिवाय हात लावत नाहीत पेशंटला. करायचं का म्हणजे थोडेही माणुसकीची त्यांना हेच नाही, जाण नाही आहे. यातनं या सगळ्या घटना घडतात. ग्रामीण भागातले पेशंट वाढतात हे वास्तव आहे. आणि हे असंही नाही की डायरेक्ट हे पॉझिटिव्ह आलेलं पेशंट होतं.
हम्म, हम्म.
म्हणून या सगळ्या गावकऱ्यांची म्हणणे आहे की हे जे हॉस्पिटल अशी अडवणूक करतात पैशासाठी, यांच्यावर पहिली कारवाई केली पाहिजे पालिकेने आणि झेडपीनं.
अगदी खरं आहे.
रेणुका.
धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अत्यंत दुर्दैवी असाच प्रकार म्हणायला हवा. आपल्याला माहिती आहे कोरोनाचं प्रमाण अत्यंत वेगानं ग्रामीण भागातही वाढताना दिसतंय आणि प्रत्येकानं स्वतःची काळजी घेणं अत्यंत आवश्यक अशासाठी, कारण कित्येक ठिकाणी ऑक्सिजन व्हेंटिलेटरची सुविधा उपलब्ध नाहीये. यावर तर प्रश्नचिन्ह उपस्थित होतच आहे. आरोग्य यंत्रणेमधल्या किती त्रुटी या सगळ्यामुळे समोर येत आहेत हे देखील आपण बघतोच आहोत. यानंतर एक ब्रेक घेऊन इतरही बातम्यांचा पुन्हा भेटूयात. पहा फक्त News eighteen Lokmat.